ताकदीने येत आहे. मी अनेक वर्ष काँग्रेस भवनमध्ये येतो, पण वर देखील तेवढेच आमचे नेते मंडळी आहेत आणि खाली देखील, समोर देखील तेवढेच आमचे युवक कार्यकर्ते आहेत. ह्या सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर आपल्यापासून, सोलापूर शहरापासून ज्या पद्धतीने राहुल गांधी आज बघताय की भारत जोडो यात्रा आणखी त्यांची निघाली, अनेक राज्यामध्ये त्यांना अडवण्याचं काम होत आहे, पण ते थांबणार नाहीत, झुकणार नाहीत. त्याप्रमाणे आज आपण सगळे ताईच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहरामध्ये शपथ घेऊया, भारतीय जनता पार्टी हद्दपार झाल्याशिवाय आपण आता शांत बसायचं नाही. ज्याप्रमाणे ब्रिटिश दोनशे वर्ष राज्य केले, पण त्यांना काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी घालवलं. आज आपण शपथ घेऊयात की हुकुमशाही, तानाशाही संपण्याकरता आपण आजपासून शपथ घेऊयात की कामाला लागूयात. ह्या देशामध्ये अनेक लोक म्हणतात की काँग्रेस मुक्त करू, पण आपण शपथ घेऊयात की भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी मुक्त करू. हीच खऱ्या अर्थाने आजची लोकशाही, बाबासाहेबांची लोकशाही आपल्याला दिली, बहाल केली, ते टोकण्या टिकवण्याचं, जपण्याचं काम तुमचं, आमचं, सगळ्यांचं आहे. तरी आपण आज वर्किंग कमिटीवर आहात, देशाच्या कमिटीवर आपण गेलात, तुम्ही असेच मोठे व्हा. आमच्या सगळ्यांच्या सोलापूरच्या अपेक्षा तुमच्याकडनं आहेत. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष जसं शिंदे साहेब म्हणजे सोलापूर आणि सोलापूर म्हणजे देशामध्ये जिथं जाईल तिथं साहेबांचं नाव लागतंय. आमचा सगळ्यांचा आशा पल्लवित आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण असंच मोठे व्हावं, हीच खऱ्या अर्थाने आमच्यासाठी एक मोठी देणगी म्हणावं लागेल. आपण ह्या प्रजासत्ताक निमित्त सर्व नेते मंडळी, सर्व नगरसेवक, सर्व आमदार, माजी आमदार, आपण समोर देखील आज बघतो की एवढी मोठी या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी झाली आहे. आपण सकाळी साडेआठ वाजता प्रजासत्ताक निमित्त आपण एकत्र आलो. आज आपण हीच शपथ घेऊयात, येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी हद्दपार हीच या ठिकाणी शपथ घेऊयात. आपल्या अधिक वेळ घेत नाही.